भारतीय चित्रपटसृष्टीचा इतिहास म्हणजे केवळ पडद्यावर दिसणाऱ्या दृश्यांचा कॅलेडोस्कोप नाही, तर तो आहे अनेक द्रष्ट्या कलावंतांच्या अविचल स्वप्नांचा आणि दुर्दम्य जिद्दीचा भव्य पट्टा. या पट्ट्याचे शिल्पकार म्हणजे चित्रपटसृष्टीचे पितामह दादासाहेब फाळके. त्यांच्या दूरदृष्टीमुळेच या मातीत मनोरंजनाच्या बीजाचे रोपण झाले. पुढे याच भूमीत कोल्हापूरचे बाबूराव पेंटर यांनी कला आणि तंत्रज्ञानाची मशाल तेवत ठेवली. सामाजिक जाणीवांना कलेच्या रंगात भिजवून आशयघन चित्रपट देणारे राजा परांजपे आणि मराठी मातीतील अस्सल जीवनपट साकारणारे भालजी पेंढारकर यांसारख्या दिग्गजांनी या चित्रपट युगाला एक भक्कम पाया दिला. परंतु या तेजस्वी नक्षत्राच्या मांदियाळीत एक असा कलावंत उगवला ज्याने केवळ चित्रपट बनवले नाहीत, तर त्या माध्यमातून समाज जीवनाला एक नवीन दिशा दिली. कलेला सामाजिक सुधारणेचे शक्तिशाली माध्यम बनवले. ते महान सिने दिग्दर्शक, निर्माता, पटकथा लेखक आणि अभिनेता म्हणजे शांताराम राजाराम वणकुद्रे, अर्थात लाडके अण्णासाहेब व्ही. शांताराम. आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त म्हणजेच तीस ऑक्टोबर निमित्त त्यांच्या दैदिप्यमान कार्याला मानवंदना देणे हे प्रत्येक कलाप्रेमी भारतीयाचे कर्तव्य आहे. नमस्कार मंडळी, Natyavishwas पुणे ह्या आमच्या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सुप्रसिद्ध स्वर्गीय भारतीय सिने दिग्दर्शक व्ही. शांताराम यांना त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण त्यांच्या सिनेमॅटिक कारकिर्दीवर प्रकाश टाकणार आहोत. अठरा नोव्हेंबर एकोणीसशे एक रोजी कोल्हापूर संस्थानातील एका साध्या कुटुंबात व्ही. शांताराम यांचा जन्म झाला. शांताराम बापूंचे सुरुवातीचे आयुष्य आर्थिक अडचणींनी वेढलेले होते. एकोणीसशे सतरामध्ये कुटुंबियांसोबत हे हुबळी येथे स्थलांतरित झाले आणि तिथे त्यांना रेल्वे वर्कशॉपमध्ये फिटर म्हणून काम करावे लागले. एका दिवसाची कमाई होती फक्त आठ आणे. याच काळात हुबळी येथील न्यू डेक्कन सिनेमा थिएटरमध्ये दरवाजाबाहेर उभे राहून चित्रपट पाहत असत. तिथेच त्यांना दादासाहेब फाळके यांचे चित्रपट पाहण्याची संधी मिळाली आणि सिनेमाचा ध्यास त्यांच्या मनात रुजला. कॅमेऱ्याला त्यांनी पहिल्यांदा स्पर्श केला तेव्हाच त्यांना जाणवले की हे माध्यम त्यांच्यासाठीच बनले. याच ध्यासाने त्यांना कोल्हापूरला परत आणले आणि कलामहर्षी बाबूराव पेंटर यांच्या महाराष्ट्र film कंपनीमध्ये त्यांना लहान सहान कामे मिळाली. एकोणीसशे एकवीसमध्ये सुरेखा हरण या मूकपटात अभिनेता म्हणून त्यांनी पडद्यावर पहिले पाऊल ठेवले. अभिनयासोबतच त्यांनी दिग्दर्शनाचे बारकावे शिकून एकोणीसशे सत्तावीसमध्ये नेताजी पालकर या मूकपटाचे दिग्दर्शन केले. कलेची ही तपस्याच त्यांच्या भविष्यातील अभूतपूर्व यशाचा पाया ठरली. शांताराम बापूंच्या कारकिर्दीतील सुवर्ण अध्याय म्हणजे एकोणीसशे एकोणतीसमध्ये Vishnupant Damle, K R Thaibar, S Fattelal आणि एस बी कुलकर्णी यांच्यासोबत स्थापन केलेली प्रभात film कंपनी.
या कंपनीने भारतीय आणि विशेषतः मराठी चित्रपटसृष्टीत इतिहास रचला. एकोणीसशे बत्तीसमध्ये त्यांच्या दिग्दर्शनाखाली अयोध्येचा राजा हा पहिला मराठी बोलपट तयार झाला. यानंतर प्रभातने अनेक सामाजिक आणि पौराणिक कलाकृती दिल्या. व्ही. शांताराम यांना चित्रपटाच्या माध्यमातून सामाजिक सुधारणा घडवून आणायच्या होत्या. स्त्रियांचे प्रश्न, जातीयवाद आणि अंधश्रद्धा यांसारख्या ज्वलंत विषयांना त्यांनी हात घातला. अमृतमंथन एकोणीसशे चौतीस, दुनिया न माने एकोणीसशे सदतीस आणि माणूस एकोणीसशे एकोणचाळीस हे त्यांचे चित्रपट याच सामाजिक बांधिलकीचे प्रतीक होते. माणूस या मराठी चित्रपटाला जागतिक कीर्तीचे विनोदी नट चार्ली चॅपलिन यांनी विशेष दाद दिली होती. एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये आलेला पडोसी हा चित्रपट हिंदू मुस्लिम ऐक्यावर आधारित होता, जो आजही अत्यंत समर्पक वाटतो. एकोणीसशे बेचाळीस मध्ये शांताराम बापूंनी प्रभात film कंपनी मधून बाहेर पडून मुंबईत राजकमल कलामंदिराची स्थापना केली. या कलामंदिरातून त्यांनी भारतीय चित्रपटसृष्टीला अनेक उत्कृष्ट आणि तांत्रिकदृष्ट्या प्रगत कलाकृती दिल्या. डॉक्टर कोटणीस की अमर कहाणी एकोणीसशे सेहेचाळीस हा चित्रपट दुसऱ्या महायुद्धाच्या पार्श्वभूमीवर एका भारतीय डॉक्टराच्या त्यागाची गाथा सांगणारा होता. अमर भूपाळी एकोणीसशे एक्कावन्न या मराठी चित्रपटाने कान आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात टेक्निकल ग्रँड प्राईज मिळवून भारतीय सिनेमाला जागतिक स्थान दिले. त्यांचा कलेचा आणि तंत्रज्ञानाचा संगम झनक झनक पायल बाजे एकोणीसशे पंचावन्न आणि नवरंग एकोणीसशे एकोणसाठ या रंगीत चित्रपटांमध्ये दिसतो. नृत्य, संगीत आणि अभिनयाच्या त्रिवेणी संगमातून त्यांनी पडद्यावर सौंदर्य आणि भव्यता साकारली. एकोणीसशे सत्तावन्न साली आलेल्या त्यांच्या दो आखे बारा हात या मानवतावादी चित्रपटाने तर जगभरात पुरस्कारांचा मान मिळवला. गुन्हेगारांचे हृदय परिवर्तन आणि कैद्यांना आत्मसन्मानाने जगण्याची संधी देण्याचा विषय या चित्रपटाने मांडला. या चित्रपटाला बर्लिन आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात सिल्वर बेअर पुरस्कारासह अनेक आंतरराष्ट्रीय सन्मान मिळाले. शांताराम बापूंनी आपल्या कारकिर्दीच्या उत्तरार्धातही प्रयोग करणे थांबवले नाही. एकोणीसशे बहात्तर मध्ये प्रदर्शित झालेला त्यांचा शेवटचा मराठी चित्रपट पिंजरा हा मराठी चित्रपटसृष्टीतील एक महत्त्वाचा टप्पा ठरला. या चित्रपटातील संगीत आणि कथा मांडणी आजही अप्रतिम मानली जाते. व्ही. शांताराम हे एक असे दिग्दर्शक होते ज्यांनी भारतीय चित्रपटांच्या कथांना फक्त मनोरंजन नव्हे तर उद्देश दिला. त्यांनी संगीत, संपादन आणि कॅमेरा तंत्रात अनेक नवनवीन प्रयोग केलेत. त्यांच्या या अतुलनीय योगदानासाठी एकोणीसशे पंच्याऐंशी साली त्यांना भारतीय चित्रपटसृष्टीतील सर्वोच्च सन्मान असलेल्या दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच एकोणीसशे ब्याण्णव मध्ये त्यांना मरणोत्तर पद्मविभूषण या पुरस्काराने गौरविण्यात आले होते. तीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद रोजी कलेच्या या महामेरूने जगाचा निरोप घेतला. पण त्यांच्या सिनेमांच्या रूपाने त्यांनी जो सांस्कृतिक आणि सामाजिक वारसा जपला आहे तो आजही तेवढाच तेजस्वी आहे. त्यांच्या चित्रपटांमधील दोन डोळे बारा हात यांसारखे मानवतावादी संदेश आजही समाजमनावर कोरले आहेत.
तर मंडळी, आजच्या पुरता एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा एपिसोड नक्कीच आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका आणि खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले मत व्यक्त करायला अजिबात संकोच करू नका. Natyavishwas पुणे ह्या चॅनलच्या पुढील अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.